खरं सांगते, त्याला साहित्य मूल्य काही नाही. त्या चार ओळींना कुठल्या तंद्रीत लिहिलं गेलं देव जाणे आणि का लिहिलं गेलं याचा तो पश्चाताप होतो.
Spontaneous flow, spontaneous flow आहे तुमचा.
Yes. कसा धरावा नेम तुझ्यावर, अजून आहे प्रेम तुझ्यावर. कसा धरावा नेम तुझ्यावर, अजून आहे प्रेम तुझ्यावर. तू ऐवज दुसऱ्याचा वेड्या, कसा करू मी क्लेम तुझ्यावर.
आता तर टाळ्या वाजवा. हा, हा.
काय लाजतो मुलीसारखा,
काय लाजतो मुलीसारखा,
काय लाजतो मुलीसारखा, अरे अरे रे शेम तुझ्यावर, अरे अरे रे शेम तुझ्यावर. गझल घेऊ तुमची एखादी चांगली घेते.
हा.
हा. दिली आहेस आयुष्या जरी वणवण घरीदारी, दिली आहेस आयुष्या जरी वणवण घरीदारी, तरीही मी तुझी आहे मनापासून आभारी, तरीही मी तुझी आहे मनापासून आभारी. गुलामी मीच पत्करली पुन्हा माझ्याच सवयीची, गुलामी मी तुझ्या दारापुढे नेते मला माझीच लाचारी, तुझ्या दारापुढे नेते मला माझीच लाचारी.
वा वा वा.
व्यथा ना वेदना कुठल्या कशा येतील वाट्याला, व्यथा ना वेदना कुठल्या कशा येतील वाट्याला, तुझ्या नावावरी केली तर मी माझी सुखे सारी, तुझ्या नावावरी केली तर मी माझी सुखे सारी. नको लावून पाहू तू कधी अंदाज प्रेमाचा, नको लावून पाहू तू कधी अंदाज प्रेमाचा. कुणी हलक्यामध्ये जातो कुणाचे पारडे भारी, कुणी हलक्यामध्ये जातो कुणाचे पारडे भारी.
आहा, क्या बात.
आणि शेवटचा शेर बघा की मला माझ्याच कक्षेचा सुगावा लागता कळले, मला माझ्याच कक्षेचा सुगावा लागता कळले, किती आकाशगंगा या इथे आहेत शेजारी, किती आकाशगंगा या इथे आहेत शेजारी.
हम्म. वा वा, किती आकाशगंगा या इथे.
दिली आहेस आयुष्या जरी वणवण घरीदारी, तरीही मी तुझी आहे मनापासून आभारी.
वा वा. सिंधुताई सपकाळ या ममताताईंच्या आई, बाबा सर्व काही. त्यांचं जीवनपट आपण सगळ्या चित्रपटातून बघितलेलं आहे, पुस्तकातून वाचलेलं आहे. त्या खूप सांगायच्या की सासरच्या लोकांनी त्यांचा काय छळ केला वगैरे वगैरे. मी या मुलाखतीच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न असा विचारणार आहे की तुम्हाला बाबा भेटले का? कधी भेटले तर त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय होती आणि नंतर आईच ही सगळं का वाटली का आहे? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आमच्या सगळ्यांना पाहिजे एकदा की तुमचे बाबा तुम्हाला भेटले का?
भेटले.
ऐका,
मी 12वीला असताना म्हणजे साधारण 17-18 वर्षाची होते, जोवर आपले सगळे काय म्हणतो आपण ज्याला की जोवर आपली सगळी
मानसिक बैठक तयार होते.
हां एक तयार झालेली असते, आई म्हणजे अशी, वडील म्हणजे असे, भाऊ म्हणजे असा, मामा म्हणजे असा, आजी म्हणजे अशी, तर ती माझी बैठक तयार झाली होती आणि ती फक्त आई एके आई, आई दुने आई, आई त्रिक आई अशी फक्त आईभोवती गुंफलेली होती. तेव्हा आईवर एक हमला झाला होता. मला वाटतं ही असेल गोष्ट 90-91ची असेल. आणि एका रात्री अचानक आई माझ्याजवळ आली आणि म्हटली, ममता ममता उठ, तुझे वडील आलेत. मला ते तुझे वडील आलेत.
ममता ममता उठ, तुझे वडील आले.
मी काहीतरी चुलीजवळ बसले होते, नोव्हेंबरचा महिना होता आणि आयुष्यात पहिल्यांदा असं वाक्य मी ऐकलं आईकडनं की तुझे वडील आलेत. मला कळे ना, म्हणजे थोडी भांबावले पण होते मी की कोण आहे, काय आहे, ज्याचा मी कधी फोटो पाहिला नाही, ज्याच्याविषयी मी कधी ऐकलं नाही, जे मला उंच आहेत का कमी उंच आहेत, जे जाडे आहेत का बारीक आहेत, जे सावळे आहेत का गोरे आहेत, हेही मला माहीत नाही. अचानक आता एका सेकंदात मी त्यांच्यासमोर जाणार आहे. आणि मी बाहेर आले तर 3 जण उभे होते. एक माझे मामा होते, एक आईचे मामा होते आणि एक माझे वडील होते. आता या तिघांपैकी काय नेमकं आता तो गोंधळ. आईला कळालं होतं ते. आई म्हटली, जा त्या बाजूला आहेत ना ते तुझे वडीलच, पाया पड. मी तिघांच्याही पाया पडले. पण खरं सांगते, आतून काही उठलं म्हणजे असं काही तरंग उठलाच नाही, काही उमटलं नाही. मी पाया पडले आणि बाजूला झाले. मग काय मी तेव्हा करायला हवं होतं? मी काही उसणं वागायला हवं होतं का? मी तेव्हा रडायला हवं होतं का? ते माझ्याशी, त्यांची माझ्याकडनं काही अपेक्षा होते का? पण ते जंगला पहारात राहणारे, थोडे गाई गुरात रमणारे, मे बी मानवी फिलिंग्सबद्दल तसेही ते थोडेसे कमी जवळीक मानवी फिलिंग्सशी असल्याने ज्या पद्धतीने ते माझ्या आईशी वागले, तर नाही काही तरंग उठले त्याच्यामध्ये. पण मी खरं सांगते, मला कायम माझ्या आईमध्ये ना एक पुरुष पण दिसायचा.
क्या बात, वा.
पुरुषाची छाती असणारी बाई म्हणजे माझी आई. त्यामुळे मला कधीही मला वडील नाही तर मला भाऊ नाही तर मला काका नाही, मला मामा नाही, अशी जी पुरुषी प्रतिमा असतात ना, मला कधीच त्याची कमी नाही वाटली. माझी आई माझी आई पण होती, माझी आई माझा बाप पण होती, माझा भाऊ पण होती, माझा आजोबा, काका, मामा, जितके पुरुषी नाते असतील सगळं माझी आई होती.
आई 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 आणि माई सगळं ते.
सगळं सगळं.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा यासाठी. हे सगळं असं नाकारणं किंवा मनात नसणं याच्यासाठी सुद्धा एक मानसिक बैठक लागते. ती बैठक हां हां, हो चालेल.
एक किस्सा सांगते, चालेल का? मी नाहीच होता त्या किस्साला सोबत माझ्या.
हां,
एक व्यक्ती जिला मारले कुणीतरी, जिचे म्हणजे लाल असे डाग आहेत शर्टावर आणि माराच्या खुणा दिसत आहेत, अशी एक व्यक्ती आईला भेटायला आली होती.
हो.
काय व्हायचं की आई जेव्हा यायची ना तेव्हा असे जितके पेंडिंग लोक असायचे ना, भेटण्याची इच्छा असणारे, ते सगळे गर्दी करून असायचे. आणि तीच गर्दी जेव्हा संपत आली तेव्हा ती व्यक्ती एकदम पुढे झाली, आईचे पाय पकडले आणि मला कुणी नाही आहे या जगात, माझं कुणी नाही, हे जग फार वाईट आहे, माझ्याशी फार वाईट वागले हे. आणि आई त्याला उठ रे बाबा, उठ रे बाबा, ते आईचे पाय पकडलेले त्याने. अरे आता मी आहे ना, माझ्याकडे आलास ना, आता बस बस कर बरं रडणं, मला रडलेलं नाही आवडत. आणि मी बघते की याच्या खांद्यावर लाल डाग दिसतोय, याच्या चेहऱ्यावर मार आहे. माझ्या मनात 100 प्रश्न, कोण आहे ही व्यक्ती, का आली इथे, बाहेर काय केलं ह्या व्यक्तीने, कुठे काही केलं तर नसेल, इथे लपायला तर आला नाही.